HIV test करून लग्न करावं का? लग्नाच्या आधी HIV test करावी का? असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, HIV test करावी की नाही करावी हा पूर्णतः त्याचा स्वतःचा प्रश्न आहे किंवा हा व्हॉलेंटरी डिसिजन आहे. याबद्दल कुठलाही कायदा अस्तित्वात नाही. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपली टेस्ट करून लग्न करावं की जेणेकरून पुढे जाऊन लग्नानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही आणि लग्नाच्या प्लॅनिंगला करता, मुलंबाळ होण्याकरता सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. ही पूर्णतः व्हॉलेंटरी टेस्ट आहे आणि ही टेस्ट पूर्णतः कॉन्फिडेन्शियल असते. त्याच्यामुळे याचा तुम्हाला जर तुम्ही ही टेस्ट केली तर त्याचा रिझल्ट कोणालाही कळणार नाही. पण ही टेस्ट नेहमी कुठल्या तरी तज्ज्ञाकडनं करून घ्यावी, जेणेकरून प्री टेस्ट आणि पोस्ट टेस्ट काउन्सिलिंग जे अतिशय महत्त्वाचं असतं ते होईल आणि त्यानंतर तुम्हाला डिसिजन घ्यायला मदत होईल की HIV टेस्टचा काही इम्प्लिकेशन्स पुढे आयुष्यात होणार आहेत का. तर थोडक्यात म्हणजे HIV test करायला हरकत नाही. बरेच लोक म्हणतात की ही टेस्ट करावी, पण करायला मात्र फार कमी लोक जातात. पण ही टेस्ट करायला हरकत नाही, त्याने तुम्हाला फ्युचरचं प्लॅनिंग करायला मदत होऊ शकते. धन्यवाद.